पंढरपूर अर्बन बँकेत सहाय्यक निबंधक योगिता मुरडे यांची सदिच्छा भेट. पंढरपूर येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या पदावर नियुक्ती झालेल्या प्रशासकीय अधिकारी योगिता मुरडे यांचा पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन श्री सतीशजी मुळे व सौ माधुरीताई जोशी यांच्या हस्ते बँकेची शतसुधा ही स्मरणिका भेट देऊन स्वागत केलं. यावेळी बँकेचे संचालक अनिल अभंगराव, शांताराम कुलकर्णी सर, अमित मांगले, व्यंकटेश कौलवार, प्रभुलिंग भिंगे, गणेश शिंगण, गजेंद्र माने, ऋषिकेश उत्पात, अनंत कटप, सुनील डोंबे, संचालिका सौ संगीताताई पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश विरधे, राजेश आगवणे, गणेश हरिदास पेंडाल आदी बँकेतील अधिकारी तसेच सहाय्यक निबंधक कार्यालयातील PB Sawant, सहकार अधिकारी श्रेणी 1 व SS Sangolkar, सहकार अधिकारी श्रेणी 2 उपस्थित होते. बँकेचे चेअरमन श्री सतीशजी मुळे यांनी बँकेची स्थापनेपासून सर्वसामान्य जनतेच्या सोयीसाठी तसेच पंढरपूर येथील जडणघडणीत स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक व सध्या माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचे केलेल्या कामांची माहिती दिली. यावेळी सहाय्यक निबंधक योगिता मुरडे यांनी बँकेच्या आर्थिक परिस्थितीची माहिती घेत समाधान व्यक्त करत काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. भविष्यात पंढरपूर परिसरातील सर्वच सहकारी संस्थांच्या अडचणीचे प्रश्न मार्गी लावण्याबाबत त्यांनी आश्वासन दिलं. तसेच बँकेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.